नमस्कार, मी राजाराम बोराडे, माजी पंचायत समिती सदस्य. पोपट रावते जे बोलला का एक नाही मुलांनी तीस पस्तीस मतं आमच्या गावातून घेणार आहे, पण मी पोपटराव त्याला सांगू इच्छितो की पोपट रावते, ज्यावेळेस मी उभा होतो त्यावेळेस तो किती त्या राष्ट्रवादीकडून पैसे खाल्लं ते सगळ्या गावाला माहिती आहे. आणि पैसे खाऊन एवढे तू बोलला होता का एक न्यायाच्या पोरण काय निवडून येणार आहे का? अरे मी निवडून आलो त्यावेळेस तू म्हणला होता, अरे तो जर निवडून आला येले गांधी तर मी त्याच्या गालात पाणी वाहे. तू बोलल्यासारखा वागला का? उगच विनाकारण बोलायला लावू नको आणि तुझं तुला राजकारण करायचं ते कर, पण एखाद्या जातीवर तू बोलू नको, एवढी विनंती करतो. मी माझ्या घाटघर ग्रामस्थांच्या वतीने आणि फांगुळगाव ग्रामस्थांच्या वतीने अं, पोपटराव त्याला आव्हान देतो की पोपट रावते, तू बोलताना जरा व्यवस्थित बोल, तू किती खातो हे आम्हाला बोलायला लावू नको. धन्यवाद.